तिथून तिथून बघा मासे बघा इथं विकायला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, आज सुट्टीचं म्हटलं आज आराम करावा, आज काय कामाला गेलो नाही बघा. आज म्हटलं काय असेल ते जरा घरची कामं उरकून घ्यावं, जरा भाजीला पण आणायचे काय असेल ते जरा थोडं सामान भरायचं आहे आणि ते फॅनचं पण काम करायचं बघा, फॅन पण खराब झालेला आहे. म्हटलं आज सुट्टीचं सगळी कामं उरकून घ्यावं. काय जो चावलं खावले खाऊ काय आणायचं आता? हां,
तिचं कानातले दाखवते.
कानातलं दाखवते का?
तुझं बेल्ट कुठल्या कलरचा दाखव.
खाऊ काय नाही तुला?
क्वीन येते, क्वीन.
क्वीन आहे का? बरं मित्रांनो बघा, आता भाजीपाला पण आणायला जायचं आहे, बरेच काम आहेत. आता वाजलेत बघा 6, 6:30 वाजलेले आहेत.
नको.
तर दुपारी मस्त आज झोप पण चांगली झाली बघा, मस्त लय वेळ झोपलो आज, सुट्टी आहे ना तर लय वेळ झोपलो आज. चला मित्रांनो, चालू बघा भाजीला आता.
ओके.
चल पिशवी वगैरे घे, काय काय नाही फ्रीजमध्ये काय काय आहे?
हा घे.
तू तुझ्या हातात घे, तू घे तुझ्या हातामध्ये, चल चल
घे पिशवी, चल. चल बाळा. माझा फोन घेऊ का हो?
चल. तुझा फोन कशाला, तुझा फोन?
घे. चल बाळा.
बरं चल
चल बाळा.
चल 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 चल. हां हां, काय पिशवी तुझ्याकडे घे ना. हां हां, कुलूप घे. चल
मी तर सांडली, पाणी सांडलं म्हणते.
चल लवकर पटकन घे, चाव चाव करते पिशवी. हां घे पिशवी, चल. काय काय ए जा आतमध्ये जा, जा मम्मीकडं, मम्मीकडे जा, जा आतमध्ये जायचंय ना आपल्याला.
तिला वाटते मग
ए तिला आतमध्ये घे,
काय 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 मोबाईल वगैरे दाखवा.
ये चल, ये ये इकडं चल, जायचंय आपल्याला, चल जायचंय. अरे आपल्याला जायचंय गाडीवर, चल ना. नाही यायचं का? गाडी आले तिकडे, गाडी यायचं ना तुला? काय? हा मग थांब, मम्मी येईन आता बाहेर. तर फॅनचं बघा एक कंडेन्सर घेतलेलं आहे.
दुकानदार
काय होतं फॅन कमी पडतोय ना, ते लावा म्हटलं होतं दुकानातून.
करायचं.
चालेल बघा मित्रांनो, घरापासून लईतले बघा 5 मिनिटाच्या अंतरावर आहे बाजार आमचा आहे ना, 5 मिनिटाच्या अंतरावर होतं बघा. थेऊर फाटा म्हणून तिथं आहे आणि तिथून थेऊरचा गणपती पण बघा जवळच आहे. लईत लय ना 2 मिनिटाच्या अंतरावर तिथून गणपती, चिंतामणी नाही गणपती तिथूनच आहे बघा. रोडने गाड्या चालू आहेत बघा, धूळ वगैरे चालू, लय धूळ आहे बघा आमच्या रोडला. हो बापरे, मोठ्या मोठ्या गाड्या चालू आहेत बघा. पावसाचं चालू आहे बघा रडणं, नुसती मागा धन रडती आहे बघा. काय काय लागतंय सगळं घ्या, गाडी पाहिजे, कळलं का?
हा हा, आपण आता गाडी पार्किंग करायची, तिकडे जायचं पार्किंग साठी. इथं मंदिर आहे, इकडे गाडी पार्किंग करायची.
मोठं मार्केट भरतंय बघा मित्रांनो. बुधवारचा बाजार असतो आमच्या इथं मोठा,
आणि गर्दी बघा किती आतमध्ये.
गर्दी पण भरपूर आहे बघा.
एवढ्या वेळ मिरच्या आलं का मिरच्या आलं ते
हे काय इकडे आतमध्ये पण लय गर्दी बघा. कसे कसे
50ला 2 किलो.
कितीला आहे मेथी? तिथून तिथून बघा मित्रांनो सगळा बाजार भरलेला आहे. लय गर्दी आहे बघा, लय म्हणजे लय. मेथी किती का? होय रे, किती किती? 2 घे.
ह्या 2 घेते दादा. आणि कोथिंबीर कुठे ठेवली मी? दिली तुम्हाला?
नाही दिली.
हा, बरं आहे पण
काय घ्यायचं अजून, काय राहिले?
आता ना
सगळे भेटतं बघा मित्रांनो इकडे, कपडे वगैरे सगळं सगळं सगळं. लय मोठा बाजार लागला.
चला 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 मग चला.
व्हिडिओ शूटिंग काढताय काय? हा, किती अंधार पडलाय बघा ना. लय उशीर झाला आम्हाला भाजीपाला घ्यायला. बघा किती अंधार पडला, काही दिसतच नाही.
तर मित्रांनो आले बघा आता घरी, जस्ट 7 वाजत बघा. गर्दी पण तिथे लय होती. आताच घरी आले, भाजीपाला आणले काय.
आता तो सगळं काढून फ्रीजमध्ये ठेवायचं धुवून.
चावला बघा काय भेटले,
कुरकुरे खात होती तर दोन्ही कुरकुऱ्यामध्ये तिला ते भेटले, शिट्टी भेटली.
काय ते बघा, दोन्ही शिट्ट्या संगच वाजली आहे. तर मित्रांनो आणला बघा थोडा थोडा सगळा भाजीपाला. बटाटे आणले आहेत, इथं दोडका आहे, गवार, मिरची आणली आहे. 2 प्रकारच्या मिरची आणल्यात बघा, एक हिरवी पूर्ण हिरवी आहे आणि थोडीशी पिवळी आहे बघा. ही तळून खायला छान लागते बघा, आणि ती तिखट आहे. कारले आणल्यात बघा, टमाटे आणल्यात, कोथिंबीर, इथं मेथी आणली आहे, गाजर आणल्यात, लिंबू, वांगी आणल्यात, सगळा भाजीपाला आणला बघा. आता हप्त्याचा भाजीपाला पुन्हा आणलेला आहे, टेन्शन नाही आता हप्ताभर. फ्रीजमध्ये बघा आता भरून ठेवायचं मित्रांनो मस्त. आता इथं सगळा आता भाजीपाला फ्रीजमध्ये चांगलं, फ्रीज चांगला सकाळी तिने साफ वगैरे केलेलं आहे. ठेवून आता मस्त फ्रीजमध्ये, म्हणजे हप्ताभर टेन्शन नाही ना. नाही तर सारखं हे फोन करून सांगतात इकडून घरातून हे आणा ते आणा ते आणा, ते ठेवायचं. ठेवलं बघा मित्रांनो सगळं फ्रीजमध्ये भाजीपाला वरून,
कोथिंबीर पण निवडली बघा.
कोथिंबीर वगैरे सगळं निवडून बिवडून एकदम मस्त, टेन्शन नाही आता. बरं, भाजीपाला सगळं लावून वगैरे झाला बघा मित्रांनो. आता चालू आहे बघा स्वयंपाकाची तयारी. काय आता वांग्याची भाजी बनवणार आहे, वाटण वगैरे काढले तिने. चौथं झालं आमचं खेळणं, सगळं राडा झाला घरामध्ये बघा इथे.
हो, तुमच्या हाताने मीठ टाका बरं ह्याच्यात.
फॅन पण लई खराब झाला होता, म्हटलं जरा साफ करावं, एक वल्ला हात फिरव, कपड्यात हात फिरव. आणि फॅन कमी पण पळतोय ना, त्यामुळे ते नाही का तुम्हाला मगाशी दाखवलं ते कंडेन्सर, ते लावायचं जरा त्याला, म्हणजे व्यवस्थित पळत. तर मित्रांनो बघा आता केलाय मग फॅन मस्त. थोडं ते एक कसली डबी असते ना ती टाकली त्याची, आता मस्त पळायला लागलं बघा जोरात. चाऊ काय चाललं रे? चालू बघा मोबाईल बघ ना, मोबाईल काय सुटत नाही आता. जेवायचं का नाही? झाला का मग? झाला बघा मित्रांनो, भात झालाय, इथं चपात्या चालू आहेत बघा, भाजी झालेली आहे,
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी केली मी. चला आता भूक लागली, या सगळ्यांनी जेवायला. तर मित्रांनो या जेवायला. तर मित्रांनो आता रात्रीचे 10 वाजले आहेत, जेवण वगैरे झालेले आहे बघा. आता आता चालू आहे झोपाची तयारी. अरे जाऊ जाऊ,
शावनी कपडे काढले झोपायचेत म्हणून.
चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय.